नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्र पुन्हा नंबर 1 बनेल, नांदेडच्या सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचे विधान. मुंबईत मान्सूनने 55 वर्षांचा विक्रम मोडला, मुसळधार पावसामुळे दिवसा अंधार, मंत्रालय परिसरात गुडघाभर पाणी. महाराष्ट्रात आतापर्यंत कोरोनामुळे 4 रुग्णांचा मृत्यू, राज्यातील सक्रिय रुग्णांची संख्या 209, मुंबईत सर्वाधिक 35 रुग्ण. पावसाने थोडे लवकर आगमन केल्याने धावपळ झाली, यंत्रणा अलर्ट मोडवर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान मोदींच्या रोड शोमध्ये पोहोचले कर्नल सोफियांचे कुटुंबीय. बहीण शायना म्हणाली, पंतप्रधानांनी महिलांना पुढे आणले, आम्हाला त्यांचा अभिमान वाटतोय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि सुरुवातीलाच बीड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळातील अत्यंत दुःखदायक बातमी. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात बेलकुंड परिसरात आज दिनांक 26/5/2025 रोजी भीषण अपघात घडला आणि या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेले माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते RT Deshmukh उर्फ जिजा यांचे दुर्दैवी निधन झाले. रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. RT Deshmukh यांच्या गाडीला औसा रोडवर पावसामुळे रस्त्याच्या कडेला जमा झालेल्या पाण्यामुळे गाडी स्लिप होऊन चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी पलटी झाल्यामुळे अपघात झाला. यात त्यांचा मृत्यू झाला. ते लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय होते. त्यांच्या आकस्मिक निधनामुळे राजकीय वर्तुळात आणि भाजपामध्ये शोककळा पसरली आहे. अनेक नेत्यांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. अपघात नेमका कसा झाला याबाबत अधिक तपशील येणे बाकी आहे. कोणताही शॉर्टकट न वापरता मेहनतीने, चिकाटीने आणि आत्मविश्वासाने मार्गक्रमण केल्यास यश नक्कीच मिळते, हे MPSC परीक्षेत राज्यात प्रथम येत न्यायाधीश पदावर निवड झालेल्या Rucha Vitthal Kulkarni, State Bank of इंडियामध्ये व्यवस्थापकपदी निवड झालेल्या मृणाली कुलकर्णी आणि रेवती देशमुख यांनी दाखवून दिले असल्याचे प्रतिपादन आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी केले. पाटोदा येथे सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने गुणवंतांच्या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी आमदार सुरेश धस बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष दीपाली जाधव, उपनगराध्यक्ष रोहिदास गीते, पत्रकार संघाचे अध्यक्ष सोमीनाथ कोले, अभियंता किरण देशमुख, प्रशांत देशमुख, ॲडव्होकेट महेश बेद्रे, ॲडव्होकेट सुधीर एकबोटे, गणेश पांडव, श्रीकांत धसे, विशाल देशमुख, विजय जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार धस म्हणाले की रुचा कुलकर्णी हिने अत्यंत सामान्य कुटुंबातून येऊन न्यायाधीश पद गाठले आहे. हे तिच्या जिद्दीचे मोठे उदाहरण आहे. तिचे हे यश ग्रामीण भागातील युवक युवतींसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास यावेळी आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केला. यावेळी मनोगत व्यक्त करताना रुचा कुलकर्णी म्हणाल्या की मी माझ्या वहीवर लिहून ठेवले होते की मी या परीक्षेत पहिल्या 5 मध्ये यश मिळवणार. याच आत्मविश्वासाने मी अभ्यास केला आणि अखेर यश पदरात पाडले.
त्यांचे हे उद्गार ऐकून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे बौद्ध धम्म स्वीकारून एक प्रतिज्ञा केली होती की मी सारा भारत बौद्धमय करीन, परंतु अवघ्या 1.5 महिन्यातच बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले. परंतु असे असले तरीही बाबासाहेबांनी दिलेला धम्म गावागावात पोहोचवण्याचे काम भारतीय बौद्ध महासभा सध्या करत आहे. बौद्ध महासभा आष्टी तालुका कार्यकारिणीच्या वतीने धम्म कार्य अधिक गतिमान व्हावे यासाठी दिनांक 16 ते 24 मे 2025 दरम्यान श्रामणेर शिबिर, समता सैनिक दल शिबिर, महिला धम्म प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. त्याचा समारोप म्हणजे धम्म परिषदेचा कार्यक्रम दिनांक 25 मे रोजी आष्टी येथील लक्ष्मी मंगल कार्यालयात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पूज्य भंते पटिशन, राज्य अध्यक्ष UG Borade, Maharashtra सचिव बापूसाहेब निकाळजे, राज्य संघटक DS Narshinge, सचिव अमरसिंह ढाका, जिल्हा अध्यक्ष महालिंग निकाळजे, ॲडव्होकेट दिलीप निकाळजे, जिल्हा उपाध्यक्ष वामन निकाळजे, केंद्रीय शिक्षिका सुरेखाताई भालेराव, बीड तालुका अध्यक्ष राजेंद्र ससाने यांच्यासह बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कुणाल निकाळजे यांनी केले तर आभार प्रदर्शन संतोष ससाने यांनी केले. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, कडा. आणि आता एक खळबळजनक बातमी. गेवराई तालुक्यातील बोरी पिंपळगाव येथील माजी उपसरपंच काही खाजगी कामानिमित्त गेवराईला आले असताना त्यांना आज सोमवार दिनांक 26/5/2025 रोजी दुपारी काही अज्ञात लोकांकडून जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली असून मारेकऱ्यांनी त्यांची स्विफ्ट डिझायर गाडी देखील फोडली व त्यांचे अपहरण करण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. या घटनेमुळे गेवराई शहरात एकच खळबळ उडाली आहे. गेवराई तालुक्यातील बोरी पिंपळगावचे माजी उपसरपंच गणेश वडगणे हे गेवराई शहरात आपल्या खाजगी कामानिमित्त आले असता त्यांच्यावर सरकारी दवाखान्यासमोरच हल्ला चढवून फिल्मी स्टाईलने त्यांना जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये त्यांच्या हातावर, पायावर गंभीर इजा झाली आहे. एवढ्यावरच न थांबता त्यांचे अपहरण देखील करण्याचा प्रयत्न मारेकऱ्यांनी केला असून ही घटना वाळूच्या तस्करीतून झाली असल्याचे बोलले जात आहे. गंभीर जखमी झालेले गणेश वडगणे यांना तात्काळ गेवराईच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु त्यांना जबर मारहाण झाल्या कारणाने पुढील उपचारासाठी बीडला हलवण्यात आले. दरम्यान दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे गेवराई शहरात मोठी खळबळ उडाली असून गेवराई पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. गेवराई शहरात व ग्रामीण भागात वाळू, मटका, पत्त्याचे अड्डे मोठ्या प्रमाणात वाढल्यानेच सिनेमा स्टाईल गुंडगिरी वाढली असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.
भगवान विद्यालय बीड येथे इयत्ता 10वी मार्च 2025 परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री गोगो मिसाळ सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून Shri Zeden Sanap sir, Shri Annasaheb Jaybhay sir, Shri Satyashen Misal sir, मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री श्याम गर्जे सर व पर्यवेक्षक श्री विजय ढोकर सर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री आघाव सर यांनी केले. भगवान विद्यालयाचा शेकडा निकाल 99.68% एवढा लागलेला असून 95%पेक्षा अधिक गुण घेणारे 30 विद्यार्थी व 90%पेक्षा अधिक गुण घेणारे 101 विद्यार्थी, विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण 227 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 62 तर द्वितीय श्रेणीत 22 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या परीक्षेत शाळेचे एकूण 321 विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 320 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. 96%पेक्षा अधिक गुण घेणाऱ्या 19 विद्यार्थ्यांचा पालकांसह यथोचित सत्कार करून त्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी Shri Zeden Sanap sir, Shri Mahadev Raut sir, Shri Gogo Misal sir यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. तर शाळेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत उपमुख्याध्यापक श्री श्यामराव गर्जे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री DP Dole sir यांनी केले. बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरातील झेंडा चौक भागात घाणीचे साम्राज्य पसरले आहे, तरी माजलगाव नगर परिषद मात्र या घाणीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांना रोगराई होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सदरील घाणी तात्काळ उचलण्यात यावी अशी मागणी झेंडा चौक भागातील नागरिकांकडून व माजलगाव परिसरचे पत्रकार श्री अविनाश जोशी यांच्याकडून करण्यात येत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.